सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. गरमागरम पोहे आणि सोबत चहा. आणि तुम्ही इथे बघू शकता किती मोकळे आणि सुटसुटीत आहेत. गार्निश तर आपण शेंगदाण्याने केलेलंच आहे तळलेल्या, सोबत लिंबू, थोडीशी साखर. तुम्ही इथे ओलं खोबरं पण घेऊ शकता, ओला नारळाचा चव. इथे मी सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवतोय kanda pohe. Kanda pohe हे आपल्या घराघरात रोज सकाळी बनवला जाणारा नाश्त्याचा प्रकार आहे. तुम्ही म्हणाल यात वेगळं काय, रोजच आपण कांदा पोहे बनवतो, परंतु ही जी रेसिपी मी बनवते ती नवशिक्यांसाठी किंवा जे हॉस्टेलला आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांचे कांदा पोहे असे मोकळे सुटसुटीत होत नाही त्यासाठी खास टिप्स आणि ट्रिक्स. परंतु कांदा पोहे हा असा जिव्हाळ्याचा टॉपिक आहे ज्यांच्या लग्नाला 20-25 वर्ष किंवा त्याहून अधिक झालेले आहेत त्यांच्यासाठी असा की दोन व्यक्ती आणि दोन कुटुंबांना एकत्र आणण्याचं काम हे कांदा पोह्यांनी केलेलं आहे. आजही मुलगी बघण्याच्या कार्यक्रमासाठी कांदा पोहे बनवले जातात. असे हे कांदा पोहे ह्या विषयावर बोलायला लागली तर आपली रेसिपी राहून जाईल. चला तर मग सुरुवात करूया कांदा पोहे बनवायला. कांदा पोहे बनवण्यासाठी येथे मी पाव किलो पोहे घेतलेले, गहू चाळण्याच्या चाळणीने मी ते चाळून घेतलेले. या पद्धतीने असे बारीक पोहे निघतात आणि ते लवकर भिजत नाही, दाताखाली येतात, त्यामुळे मी येथे व्यवस्थित ते चाळून घेतलेले. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि लक्षात असू द्या, सुट्ट्या पोह्यांपेक्षा पॅकेटमधलेच पोहे वापरणे योग्य, म्हणजे पोहे छान होतात, सुटसुटीत होतात. पाणी टाकून घेऊया. बरेच जण चाळणीवर पोहे धुवून घेतात, तुम्ही येथे बघू शकता मी अगदी पाणी सोडलंय, व्यवस्थित भिजवून घेते आणि तेही ताटात, चाळणमध्ये नाही, तरी सुद्धा पोहे छानच होणार आहेत. अगदी भरपूर पाणी टाकून ते धुवून घेते. एवढं पाणी टाकलंय आणि फार काही घाबरून जायचं नाही की पोहे आपले मऊ होणार नाही, सुटसुटीत होणार नाही. याने सर्व धूळ माती निघून जाते. माती नसते परंतु धूळ.
यातील पाणी पूर्णपणे काढून घेतलेले आहे. कांदा ते चिरोपर्यंत पोहे व्यवस्थित भिजतात आणि मऊसूत आणि सुटसुटीत होतात. साधारण 5 ते 7 लोकांसाठी इतके पोहे सफिशियंट आहेत. 5 मिनिटे झालेली आणि तुम्ही येथे बघू शकता पोहे किती सुटसुटीत झालेले आहे आणि आपण ते पाणी निथळण्यासाठी चाळणीवर देखील ठेवलेले नाही, ताटातच आहे. हे बघा, पोहे बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे. तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे असे खमंग तळून घ्यायचे. शेंगदाण्यांचा आवाज यायला लागलाय म्हणजे शेंगदाणे परफेक्ट होत आहे आणि मध्ये मध्ये क्रॅक पण जात आहेत. शेंगदाणे आपले खमंग तळून झालेले आहेत, तुम्ही येथे बघू शकता. आता ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घ्यायचे. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 3 बारीक चिरलेले कांदे, तसेच आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा पोहे म्हटलं की त्यामध्ये कांद्याचं प्रमाण थोडं जास्त येतच. येथे मी 3 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत पाव किलोसाठी. कांदा आपला परतवून झालेला आहे, खूप जास्त पण नाही परतवायचा आहे, तुम्ही येथे बघू शकता. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिंग, तसेच हळद पावडर खास कलर आणण्यासाठी, आणि यामध्ये मी थोडं मीठ टाकते. नंतर पोहे टाकल्यानंतर मीठ टाकणार आहे. पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये पोहे टाकून घ्यायचे. पोहे टाकून झालेले. पोहे मिक्स करण्या अगोदर पुन्हा चवीनुसार आपण थोडं मीठ टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
काय सुरेख कलर आलेला आहे आणि सुवास तर किचन भर दरवळतोय. पोहे चांगले मिक्स करून झालेले. आता 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला पोहे झाकून ठेवायचे. एक चांगली वाफ येऊ द्यायची आहे. 3 ते 4 मिनिटे झालेली आहे. तुम्ही येथे बघू शकता पोह्यांचा कलर किती छान आलेला आहे. आता यामध्ये मी थोडं लिंबू पिळून घेत आहे. हे ऑप्शनल आहे पण टेस्ट खूप छान येते. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, याने आपल्या पोह्यांची टेस्ट अप्रतिम येते. चांगलं मिक्स करून घेऊया. वाव. तसेच आपल्याला यामध्ये आता तळलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. बघा तुम्ही येथे बघू शकता किती मोकळे आणि सुटसुटीत अवघ्या 10 मिनिटात होतात हे पोहे. तळलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. वाव. आपले झटपट होणारे गरम गरम पोहे तर तयार आहेतच. गॅसची फ्लेम ऑफ करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. नक्की बनवा. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपले गरम गरम सुटसुटीत आणि मऊसूत कांदा पोहे तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.